श्रीराम. आपण आता 146वा श्लोक बघणार आहोत, पण त्याआधी मला थोडं पुढील श्लोक घेण्याआधी मला मनाच्या श्लोकाबद्दल थोडे चिंतन करावेसे वाटते. बऱ्याच अभ्यासकांकडून मी हे ऐकले आहे की मनाचे श्लोक म्हणजे भगवद्गीताच आहे. कोणी म्हणतं हे उपनिषदच आहेत. मला असे वाटते की समर्थांनी मनाच्या श्लोकामधून बद्धापासून सिद्धावस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी साधना अगदी सोप्या भाषेत हात धरून चालवले आहे. गणाधीश हा पहिला श्लोक लहान मुलांना शुभंकरोती शिकवल्याप्रमाणे सुरुवात करून हळूहळू नवविधा भक्ती करून आत्मनिवेदनापर्यंत भक्ताला चालवलं आहे. रामाची भक्ती आणि नंतर शेवटी मीच तो आहे, सोहम अहम ब्रह्मास्मी अशी साधकाला ह्या स्थितीपर्यंत आणला आणि आता 146व्या श्लोकापासून ब्रह्मज्ञानाचा प्रवास घडवीत आहे असं मला वाटतं. आता आपण 146वा श्लोक बघूया. हे 5 श्लोक पहिले संत अनंत शोधून पाहे अशा पालुपदाची श्लोक आहे. पहिला असं 146वा बघूया. दिसे लोचनी नसे ते नसे कल्पकोडी, रस्मात आकारले काय मोडी, पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. श्रीराम. यदृष्टम तदनष्टम ह्या वेदांताचा सिद्धांत आहे. या जगामध्ये जे जे आकाराला येते ते सारे नष्ट होते. आकाशातील ढगाप्रमाणे असंख्य जीव निर्माण होतात आणि नाहीसे होतात. नद्या, पर्वत ह्यांचे आयुष्य जास्त असेल, परंतु काळाच्या ओघामध्ये सर्व नष्ट होणारेच आहेत. जे आकाराला येण्यापूर्वी नव्हते आणि आकार नाहीसा झाल्यावर पण नसणार. म्हणून समर्थ सत्याचा शोध घ्यायला सांगतात. जे सदा सर्व काळ असते त्याला वेदांत सत्य असे म्हणते. समर्थांच्या मते क्षणाक्षणाला बदलणाऱ्या अशा आकाराच्या नादी लागण्यापेक्षा ज्या सत्याच्या अधिष्ठानावर हे बदल घडत आहेत त्याची कास धरावी. सत्याच्या शोधासाठी अंतरयात्रा करावी लागेल. त्यासाठी वैराग्य लागते. बहुसंख्य माणसे बाहेर धावणारी असतात. समर्थांच्या मते खरा सत्पुरुष अनंताचा शोध घेण्यामध्येच आहे. म्हणून मनाला सांगतात, अनंताचा शोध घेत राहा. जय जय रघुवीर समर्थ.